मित्रांनो, आली बघा, घरी आली या. हे बघा, ही मम्मीचा आणि आजीचा आमचा फोटो आहे. आणि आली तशी बघा, पूजेसाठी ताट तयार केलं या. ह्याच्यामध्ये बघा आपल्याला लागणारं सगळं साहित्य आहे. आणि मला म्हणजे येताना माहीत नव्हतं, स्लाबमध्ये स्लाब होताना सोन्याचा मणी आताच वापरते ती. मला वाटलं ती वास्तुशांतीला वापरते ती, पण तसं काय नसतं. जेवढं आता सलाप होताना त्यात मणी सोन्याचा टाकते ती, असं मला आल्यावर कळलं. मग मी त्यातनं पण ॲडजस्ट केलं बघा. आणि हो बाई, माझ्या हातामध्ये ही सोन्याचा मणी आहे बघा, ही मी घेऊन आली या. आता सलाप होताना त्याच्यामध्ये टाकायचं आहे बघा. ननंदबाई म्हणल्यावर सगळ्या बायका ती म्हणायला लागल्या, तूच आणावं लागतं, तूच करावं लागतं. आणि हे गारव्याला अशी दोरीचं ताट मी भरून ठेवलं या. आणि झालं आता आपलं चालू आहे बघा आम्ही सलाप वतायला बाहेर मिशन ती आली या. ही बबडी मी आणलेलं कुरकुर खायला लागली या. हाय बबड्या, कुरकुर खाती काय? हा? आणि ह्यांचं हेनी तर आले आले हो का बेड धरलाय, कारण उन्हात आल्यामुळं त्यांना जरा थकवा आले आणि व्हायला लागलं, म्हणून कूलर चालू करून हो का या कूलरच्या हवेला बसले तर या. चला पोताना बघूया मग दाखवत. चालू झाली अण्णा नारळ फोडायला लागले तर मशनीला नारळ फोडायला लागतो आणि वरी असं सलाब टाकायचं आहे बघा. वर जायचं आहे अजून, पण नारळ वाढावं लागतं इथं, नारळ फोडायचा आहे. बघा ही सगळी लेबर आहे ते नारळ फोडायला. हे बघा मशीन चालू आहे, मशीनचा असा आवाज येतो या. ती वर बांधकाम करते, ती वर बांधकाम चालू आहे आणि आवाज येत आहे. या बाई ह्याच्यात मधनं ती ती देते ती मटेरियल वतून तसं आणि ती वर जात या बघा परत. ती त्यांचं बहुतेक हीच आहे, साच्याच आहे. आता ही वर जाते बघा, आपोआपच जाते का ती वडून वडून घेते त्यामध्ये वर जाते. अण्णा बाहेर जायचं, पोरगी मागं लागली या, पण ती बाहेर मटेरियल टाकलेलं खाली येतं या, त्यामुळे नको म्हणते या. आणि मला काय वर वर जाता आलं नाही, मी खालीच ओटी भरली आणि वर ते मिशन मध्ये वर दिली, कारण वर जातच येना हो. मला पण त्याच्यात बसली पण मलाच भीती वाटायला लागली, म्हणून काय आम्ही काय वर गेलो नाही. स्लॅब बघा मस्त टाकायला लागली ती या. आता अजून तरी मशीन चालूच आहे बघा, तुम्हाला आवाज येतो याच. आणि इकडे बघा ही पेप्शा खाया चालू आहे. हाय बावड्या, पेप्शे खाते नीट तर खा. आणि हे इकडं ती मांडीवर बसून तिचं पण पेप्सी खाया चालू आहे.
इकडे उजेडाने काय दिसत.